सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मित्र हो, आज 6 जानेवारी. 6 जानेवारीचा दिनविशेष सांगायचं जर म्हटलं तर एल. एन. बाबू हरदास यांची जयंती. एल. एन. बाबू हरदास हे काही साधे व्यक्तिमत्व नसून हे त्या काळामध्ये आमदार होते, ज्येष्ठ समाजसेवक होते, समाज सुधारक होते, राजनीती तज्ज्ञ होते आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फार विश्वासू सहकारी होते. त्यांनी 6 जानेवारी रोजी जय भीम हा नारा दिला. विश्लेषणासह सांगायचं जर म्हटलं तर जय म्हणजे विजय आणि भीम म्हणजे बाबासाहेब. दस्तूर खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा 13 जानेवारी 1935 पासून जय भीम हे आपल्या सहकाऱ्यांशी बोलायला लागले, आपल्या सवंगड्यांशी बोलायला लागले आणि अशा प्रकारे जोहार मायबापचं खंडन करून आमची अस्मिता असणाऱ्या जयभीम शब्दाचा उगम झाला. म्हणून आजचा हा दिवस आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. आजचा हा दिवस आमच्या अस्मितेसाठी फार महत्त्वाचा आहे. आजचा हा दिवस संपूर्ण आंबेडकरी समाजासाठी फार महत्त्वाचा आहे. सर्वांना बाबू हरदास यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि जय भीम.